पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचा आहे हा दिवस साजरा झाला पाहिजे यासाठी वंचित बहुजन आघाडीने पंचवीस नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के में जाहीर सभा आयोजित केलेली आहे मी तमाम मानवतावादी जनतेस देशप्रेमी जनतेस आव्हान करतो की आपण पंचवीस नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा जय भीम नमस्कार